नमस्कार प्रेक्षकांचे येवला ग्रामीण न्यूजतर्फे स्वागत. बातमी आहे नगरसूल, तालुका येवला येथून. नगरसूलच्या पवार वस्तीवर वादळी पावसामुळे घराचे पत्रे उडाल्याने घर उद्ध्वस्त झालेल्या पवार कुटुंबाला शिवसेना नेते संभाजीराजे पवारांनी केली आर्थिक मदत. दिनांक 7 जून रोजी झालेल्या वादळी पावसात नगरसूल येथील पवार वस्तीवरील शेतकरी शरद किसन पवार यांच्या घराचे पत्रे उडाल्याने भिंती कोसळून नुकसान झाले होते. 12 वर्षांच्या मुलीसह दोघेजण या घटनेत जखमी झाले होते. या घटनास्थळी भेट देऊन नुकसानीची पाहणी करत शिवसेना नेते संभाजीराजे पवारांनी विचारपूस करत नुकसानग्रस्त कुटुंबाला 21,000ची आर्थिक मदत केली आहे. मदतीचा धनादेश शिवसेना नेते संभाजी पवार पतसंस्थेचे चेअरमन आप्पासाहेब खैरनार, सभापती ॲडव्होकेट मंगेश भगत, नगरसूल सोसायटीचे माजी अध्यक्ष विकास निकम, पारेगावचे सरपंच रवी काळे, बाबूराव सोनवणे, अंकुश आहेर, नारायणराव पतसंस्थेचे सचिव तांबोळी साहेब यांच्या उपस्थितीत धनादेश देण्यात आला. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.